मी आता उभा आहे satara जिल्ह्यात, आता इकडं आलो सांगली जिल्ह्यात. म्हणजे जी जिल्ह्यातलं आपण असं वातावरण ज्यावेळेस बघतो ना, खरंच सॅल्यूट. आणि काय या भरेवाडीच्या मातीमध्ये ताकद आहे ना, ते आपल्याला इथं आल्यानंतर कळतं. त्या ओळी मला छानशा आठवतात. बालकवी म्हणतात की श्रावण मासी हर्ष मानसी.
महाशिवरात्रीला आमची यात्रा भरते भरे भरेवाडीची. तसेच ही जी मूर्ती आहे ही नंदीची मूर्ती आहे.
नंदी
तर अशी आख्या
बैल बिल भेटत नाहीत, ट्रॅक्टरनं परवडत नाही माणसाला, असं आहे ना.
म्हणजे यंदा पीक पाणी जरी नाही
नाही, पेरायच गावलं नाही यंदा, पेरण्याच झालेले नाही.
बघा पक्ष्यांचा आवाज, संपूर्ण हे जंगल. पुढं बघा भरेवाडीचाच भाग, भरेवाडीचं या ठिकाणी धरण आणि तिकडं पलीकडं सुद्धा भरेवाडीची घरं आहेत. कसा भाग दिसतोय हिरवाईनं नटलेला. संपूर्णपणे जर भाग बघितला आपण तर भरेवाडीचा गावचं हे चित्र आपल्या डोळ्यामध्ये असं साठतं की जंगलाच्या कुशीत, सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एक सुंदर असं गाव आपल्याला बघता क्षणी आपल्या डोळ्यांचं पारणं फिटतं म्हणजे फिटतं. बघा ते खाली मंदिर मगाशी आपण पाहिलं श्री क्षेत्र भैरवनाथ, आणि हे जंगल पण आता आपण पाहतोय थोडं कमी झालंय. भाऊ काय सांगाल, हे निसर्ग सौंदर्य तुमच्या गावचं इतकं प्रचंड आहे.
हे जंगल आहे, फॉरेस्ट आहे खातं.
बर
तर फॉरेस्ट खातं असल्यामुळे जंगल होतं, काय प्रमाणात तोड झाली त्याची, काय आग लागते उन्हाळ्यात, त्यामुळे काय झाडं जळते, त्यामुळे इकडं जरा कमी आहे, पण तिकडं जंगल जास्त प्रमाणात आहे.
बरोबर.
पुढे तिकडं कोण आत आतमध्ये जात नाही तिकडं, आणि संध्याकाळचं तर अजिबातच कोण जात नाही, कारण तिकडं पूर्ण गाठी आहे, आत काय आहे काय दिसतच नाही आत काय, असं जंगल आहे.
बर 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 म्हणजे पूर्ण जंगल आहे तिकडं, बरोबर.
हां,
ठीक आहे मंडळी, आता मी अशा एका पॉइंट वरती आहे. हे भरेवाडी गाव का महत्वाचं आहे मी तुम्हाला सांगतो, कारण मी आता उभा आहे satara जिल्ह्यात, आता इकडं आलो सांगली जिल्ह्यात. म्हणजे जी ही दगडांची तुम्हाला ही दिसत्या ही छोटीशी ताल, तरी हद्द आहे जिल्ह्याची. इकडं सांगली जिल्हा, इकडं satara जिल्हा. satara जिल्ह्यातला हा कराड तालुका आणि सांगली जिल्ह्यातला पलीकडे दिसणारा हा शिराळा तालुका. आणि शिराळा तालुक्यातली गावं बघा. भरेवाडी का महत्वाचं आहे, विजू शेठ जराच पुढे या.
हे आपण जे म्हणतो गुडे पाचगणी पठार आणि पठाराच्या पायथ्याशी असणारी छोटी छोटी टुमदार गावं, हा सेल्फी पॉइंट, ही नागमोडी वळण असलेला हा घाट, ह्या पवन चिक्क्या, इतकं सगळं काही भरेवाडीमध्ये या भरेवाडी गावामधून दिसतं आपल्याला. त्यासाठी निसर्ग सौंदर्याचं भरभरून वरदान लाभलेलं हे गाव म्हणजे भरेवाडी. आता आपण इकडे पलीकडे बघतोय शिरसटवाडी, काय टुमदार गाव दिसतंय. जर असं पुढे या, हे दाखवा, हे दिसतंय सगळं आपल्या भरेवाडी गावच्या या शिवेवरून. आणि भरेवाडी गावच्या आता शिवत आपण उभा आहे. खरोखरच एक अभिमानाचा क्षण जर म्हणता येईल तो या आपल्या भरेवाडी गाव गावासाठी खरंच अत्यंत हा. आपण पुण्या मुंबईला असतो, गावापासून लांब असतो, पण गावखेड्यातली ही ज्यावेळेस आपण दृश्य पाहतो, व्हिडिओ आपण पाहतो, त्यावेळेस मन अगदी भरून येतं, खरंच मन भरून येतं. कारण गावखेड्यातलं आपण असं वातावरण ज्यावेळेस बघतो ना, खरंच सॅल्यूट. आणि काय या भरेवाडीच्या मातीमध्ये ताकद आहे ना, ते आपल्याला इथं आल्यानंतर कळतं. निसर्ग सौंदर्य काय, इकडं आपल्याला छोटी छोटी गावं तर दिसत आहेत शिळा शिराळा तालुक्यातले, पण संपूर्ण आपल्याला इकडं जर बघितलं आपण तर पूर्ण असा हा कराड तालुका दिसतो आपल्याला. हे गोटेवाडीचं सुंदर असं धरण, पुढे असणारा हा व्ह्यू, भरेवाडीचं मंदिर, छोटी छोटी ही भरेवाडीची घरं, काय दिसतोय बघा नजारा.
पुढे जाऊन पुढे जाऊन
खरोखर जबरदस्त असा हा नजारा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. निसर्ग सौंदर्याची खरोखर जी उधळण म्हणतात ना, वैभव, निसर्ग सौंदर्याचा वैभव भरभरून जर लाभलं असेल तर ते भरेवाडी गावला, हे याळगाव गोटेवाडीचं धरण. आणि बालकवींच्या त्या ओळी मला छानशा आठवतात. बालकवी म्हणतात की श्रावणमासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, श्रावणमासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती शिरशिर शिरवे, क्षणात येती शिरशिर शिरवे, फिरुनी पुन्हा ऊन पडे. असं हे खरंच निसर्ग सौंदर्य जे लाभलंय, म्हणून म्हणतो मी कायम की भरेवाडीसारखं गाव आपलं सुद्धा असावं, ही भावना तुमच्या मनामध्ये हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच तुमच्या मनामध्ये जागृत.
आता बघा, भरेवाडी गावातून आलो, इकडून पायपीट करत हा डोंगर चढलो. हा सिद्धोबाचा डोंगर, बरोबर? डोंगर सिद्ध, डोंगर सिद्धोबाचं इथं स्थान हे अं, बघा आपण डोंगर सिद्धोबा. तर या डोंगर सिद्धोबाची काय महती आहे ते आपले भाऊ सांगतायत. भाऊ,
तर ही आमची भरेवाडीची पालखी यात्रेची छबिना, तो पहिला सकाळी सहा वाजता मंदिरातून निघतो. परत इथं सिद्ध डोंगर सिद्ध म्हणून हे असं एक इथं मंदिर आहे आमचं पूर्व पूर्वीपासून. इथं देवस्थान आहे. त्या देवस्थानला इथं अ, पालखी येते, काठी पालखी येते आणि इथून परत अकरा वाजता तिथं भरेवाडीत मंदिरात पोचते.
पोचते
दर प्रत्येक महाशिवरात्रीला आमची यात्रा भरते भरे भरेवाडीची. तसेच ही जी मूर्ती आहे, ही जी ही ही जी मूर्ती आहे, ही नंदीची मूर्ती आहे.
ही याची नंदीची मूर्ती, नंदी.
तर अशी आख्यायिका आहे पुराणातल्या लोकांची की ही जर पाऊस ही, ही जर मूर्ती अशी इकडं खाली पूर्वेला जर तिचा पुढा केला तर एक पाऊस पडतो, अशी एक आख्यायिका आहे. पण प्रत्यक्षात कुणी तसं केलं नाही, कधी अनुभव घेतला नाही.
पण आता भाऊ तुम्ही म्हणला ही नंदीची मूर्ती आहे, तर ही नंदी आता पश्चिमेकडे तोंड करणार, बरोबर?
हा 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 हा
तर तुमचं म्हणणं काय आहे, ही मूर्तीचा पुढा इकडे खाली पूर्वेकडे करायचा.
हा या मूर्तीचा जर पुढा पूर्वेकडे केला तर समजा दुष्काळ पडला असेल तर पाऊस प- पडतो अशी आख्यायिका आहे, पूर्वीपासून आम्ही ऐकत आलेलो आहे.
बर, बघा ह्या नंदीचं
पण असं कुणी आतापर्यंत केलं नाही, पण हलवलेलं नाही मूर्ती.
म्हणजे हलवलेलं नाही मूर्ती.
पण जर हलवली पूर्वेला पुढा केला तर पाऊस जोरदार पडतो अशी एक आख्यायिका आहे असं, पण कुणी प्रयत्न असा केला नाही कधी.
आणखी एक म्हणजे तो प्रयत्न कोणी केलेला नाही हलवायचा. हे फार पूर्वीच दिसतंय हे.
हा फार पूर्वीचं, जवळजवळ शे पाचशे वर्षापूर्वीचं हे मंदिर असेल.
हा बर. आता पूर्ण मंदिराची पडझड झाली. आता आपण बघतोय हा फक्त पायाच दिसतोय हा डोंगर.
सकाळ सकाळ सकाळचं म्हणजे काय आहे?
आता हे बघा बोटवाडी आपलं भरेवाडीचे नागरिक इकडं एवढ्या मोठ्या पठारावरती जनावर घेऊन येतात, बरोबर?
हो हो.
काय थंडी वारा, काय एकदम पॅक यायला लागते,
थंडी जास्त आहे, थंडी जास्त, पॅक यायला लागते सगळं.
जनावरांना पण थंडी वाजत असेल.
तर नाही.
पण आता पूर्वीसारखी जनावर राहिली नाही का पूर्ण.
नाही.
आता आम्ही बघितलं वरनं फिरून वगैरे, म्हणजे
पूर्वीसारखी म्हणजे जास्त वरती जास्त थंडी, इकडे खाली जास्त कमी झालं.
थंडी आणि जनावर सुद्धा कमी झाली
जनावरच नाही तर सहा अठरा जनावर आहेत एवढ्या मोठ्या रानात
आपल्या सगळ्या गावामध्ये.
गावावर.
जनावरांची सुद्धा माहिती आपल्याला सांगितली गावातलं. ह्या गावाकडच्या गोष्टी आपण का दाखवतोय, कारण ही गावं आता काय दिवसांना आपली म्हणजे आपण चित्रात दाखवायला लागेल भाऊ, अशी परिस्थिती गावाकडची होईल. कारण हळूहळू थोड्या थोड्या गोष्टी कमी होते. तर काय तुम्हाला वाटतं ह्याच्याबद्दल?
म्हणजे कसं पब्लिकच राहिलं नाही.
बर.
पब्लिक सगळं म्हणजे घरोघरी काय असेल ते म्हणजे गे मुंबईला सगळी. आता म्हणजे पहिल्यासारखी इथं माणसंच जास्त नाहीत, का तर मेहनत जास्त लागते. मुंबईला पैसा भेटतोय जास्त, काम धंदा जास्त भेटतोय, त्यामुळे माणूस इथं कोण थांबाय मागे नाही.
बरोबर,
आणि पहिल्यासारखं बैल बिल भेटत नाहीत, ट्रॅक्टरनं परवडत नाही माणसाला जास्त आणि पीक कमी असं आहे. त्यामुळे पब्लिक आता इथं कोण थांबाय मागत नाही.
बरोबर. इथं एक मंडळ आहे भरेवाडीचं, नवतरुण गणेश व दुर्गा उत्सव मंडळ भरेवाडी, नाना बापू चौक, तालुका कराड. आणि हे बघा अशी ही भरेवाडी आहे. घरं वगैरे आपण बघितलं, सगळा संपूर्ण परिसर. हे भरेवाडीचं कुठला भाग हा?
भरेवाडीच इथले चार घर आहेत.
हा बर बर बरोबर. ही उतरत्या छप्पराची घरं वगैरे. खूप छान अशा आठवणी या गावातल्या आपण साठवून आता परत माघारी निघालेलो आहोत. खूप छान अशा आठवणी, झाडं जर बघितली तर भरपूर अशी जपलेली आहेत. इथं बघा उतरत्या छपराची घरं मी मगाशी म्हंटल, ही बघा अशा पद्धतीनं जुनी घरं आणि जुन्या सगळ्या गोष्टी विजू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. बांगलायला काय बांगलायला
कुठं भुईमुग तेवढं पेरली ती.
भुईमुंग. मग भुईमुंग आता बांगलायला घात आहे का नसेल?
नाही, तसंच चिखलत बांगलाय.
ही बघा साधी भोळी माणसं आपल्या डोंगर दऱ्याखोऱ्यातली ही भरेवाडी गावची आजी आता भुईमुंग बांगलायला निघालेली आहे. आजी पाऊस आला कसं वाटतंय तुला?
पाऊस आल्यावर काय चा
महिनाभर पाऊस नव्हता,
की खरं, पण आता आमच्या इकडं जसा चालू झालाय तसा झालाय.
झालाय.
काय करायचं, इलाज नाही त्याला.
चांगला आहे यंदा पीक पाणी जरी नाही.
नाही पेरायच गावलं नाही यंदा, पेरण्यात झालेले नाही. त्या त्यानं पिकाचं हायच नाही.
बरोबर.
कुठं तरी आमच्या सारख्यानं एकूणच वावर भुईमुगाचं कुठं दोन पाहिल्या, कुठं तीन पाहिल्या, असंच न तर नाही. आणि कुठं पण ह्या देवळाक वाईट चार तुकडी पेरलेली कुणी कुणी आहे ते तेवढी पडली ती.
म्हणजे जरा पावसामुळे यंदा. खूप खूप धन्यवाद आजी. आता आजी निघाल्या रानात, चला आता आपण पुढं वाट चालूया.
खूप छान अशी जर आपण ठेवण बघितली, आता हे जरा उंचावरती आहे, बरोबर भाऊ? उंचावरती इकडं आहे आणि उंचावरती बघा घरं कशा पद्धतीनं इकडं बांधलेले आहेत.
मंडळी, हा डुरा आणि हा संपूर्ण बघा भरलेला आहे. हे पहिल्या काळातलं हे असं इथं खर्चासाठी वगैरे पाणी वापरत असतील. आणि अजून सुद्धा भरेवाडी गावची काही समजा घराच्या कामासाठी असेल, खर्चाच्या कामासाठी असेल तर या पाण्याचा उपयोग होतो. आणि भात शेती जर आपण बघितली तर बघा इथं शेतामध्ये काम करतायत या ठिकाणी मावशी वगैरे. बघा कसं भात आहे आणि कसं भांगलन, ही अशी कष्ट करणारी सगळी मंडळी अशी भांगलन करतायत, कष्ट करणारी सगळी मंडळी ही भरेवाडी गावची. आणि हे बघा भात चांगला आलेला आहे. यंदा जरा पावसानं तकलीफ दिली तरी सुद्धा मेहनत करून शेतकऱ्यांनी हे पिकवलेलं हे आहे, हे खरं धन आहे शेतकऱ्यांचं. चला दिसतंय हे तुळशी भात बघा. आणि हा संपूर्ण परिसर भरेवाडीचा खूप छान असा परिसर, अगदी अगदी पाहण्यासारखा हा. कधीही यावं आणि या निसर्गाच्या प्रेमात पडावं. या भरेवाडी गावच्या निसर्ग सौंदर्याच्या प्रेमात आपण नक्कीच पडाल. चला
मंडळी, भरेवाडीचं गावांच्या गोष्टीमध्ये मी आलो होतो भरेवाडी या गावामध्ये गावांच्या गोष्टी दाखवण्यासाठी. तर भरेवाडी गावचा आपण व्हिडिओ सुरुवात या ठिकाणाहून केली होती सकाळी. जवळजवळ तीन तास झाले आम्ही चित्रीकरण या ठिकाणी करतोय आणि त्यामध्ये खरोखर एक गावाविषयी जिव्हाळा, गावाविषयी आपुलकी कशी असावी, पोपट भाऊंचं मला खूप खूप कौतुक आहे. त्याचबरोबर करण, या दोघा जणांनी ज्या पद्धतीनं आपलं गाव दाखवलं ना, खूप छान असं, म्हणजे अगदी मिनी स्वित्झर्लंड असं असावं असं गाव म्हणजे भरेवाडी आणि आजूबाजूचा निसर्ग सौंदर्यानं नटलेला परिसर. तर भाऊ, तुमचं खरोखर मनाच्या तळापासून तुमचं आभार, कारण तुझं सुद्धा खूप खूप आभार. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला नक्की तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, आपल्या या व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या हक्काचं Mohite Sarkar Creation. धन्यवाद.
धन्यवाद.